श्रावण महिन्यात जीवतीची पूजा करण्याची प्रथा आहे. जीवती म्हणजे जिवंतिका देवी, जी मुलांच्या आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी पूजली जाते. या पूजेची एक प्रसिद्ध कथा आहे, जी श्रावण महिन्यातील शुक्रवारी सांगितली जाते. कथेचा सारांश असा आहे की एकेकाळी एका राज्यात राजा आणि राणी राज्य करत होते. त्यांना मूलबाळ नव्हते. राणी नेहमी दुःखी असायची आणि देवाला प्रार्थना करायची की तिला मूल व्हावे. एके दिवशी श्रावण महिन्यातील शुक्रवार होता. राणीने जीवती देवीची पूजा केली आणि व्रताचरण केले. देवी प्रसन्न झाली आणि तिने राणीला पुत्ररत्न दिले. तेव्हापासून श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जीवतीची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली, असे काही धार्मिक संकेत सांगतात. पूजेची पद्धत अशी आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जीवतीची पूजा केली जाते. घरात जीवतीची मूर्ती किंवा चित्र ठेवून त्याची विधिवत पूजा केली जाते. पूजेमध्ये नैवेद्य दाखवला जातो आणि आरती केली जाते. या दिवशी उपवास करणे देखील शुभ मानले जाते. या कथेचा उद्देश असा आहे की ही कथा मुलाबाळांच्या सुखासाठी आणि निरोगी आयुष्यासाठी देवीची आराधना करण्याचं महत्त्व सांगते. श्रावण महिन्यात जीवतीची पूजा करून स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. श्री स्वामी समर्थ.